नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागाची गट क व गट ड या विभागाची जाहिरात सरळ सेवेने पदे भरण्यासाठीची प्रकाशित झालेली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील रिक्त पदांची माहिती आपल्याला पाहायची आहे. या ठिकाणी पहा, पदाचं नाव आहे पशुधन पर्यवेक्षक आणि एकूण पदं आहेत 149 एवढी रिक्त पदं आहेत. परिचर एकूण रिक्त पद आहेत या ठिकाणी मित्रांनो 580 आणि 580 पैकी पहा पुणे विभागामध्ये 143 पदं रिक्त आहेत, मुंबई विभागामध्ये 67 पदं रिक्त आहेत, नाशिक विभागामध्ये 93 पदं रिक्त आहेत, औरंगाबाद विभागामध्ये 87 पदे रिक्त आहेत, लातूर विभागामध्ये मित्रांनो 22 पदे रिक्त आहेत, अमरावती विभागामध्ये 69 पदे रिक्त आहेत, नागपूर विभागामध्ये 99 पदं अशी एकूण परिचरची 580 महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पदं रिक्त आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो पहा, पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. महापरीक्षा पोर्टलवर त्या ठिकाणी सविस्तर माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. फॉर्म भरण्याची ऑनलाईन भरण्याची फॉर्म सुरुवातीची तारीख आहे ती 4 मार्च 2019 रात्री 10 वाजल्यापासून आणि 24 मार्च 2019 पर्यंत रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक महापरीक्षानंतर कळेल अपडेट, त्यासाठी महापरीक्षा पोर्टलवर अपडेट राहा. आणि या ठिकाणी मित्रांनो पुन्हा ते सांगितले की हे संकेतस्थळ 4 मार्च 2019 रात्री 10 वाजल्यापासून ते 24 मार्च 2019 रात्री 11 वाजून 59 वाजेपर्यंत कार्यरत राहणार आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सर्व माहिती जाहिरातीत दिल्याप्रमाणे सविस्तर वाचावी आणि नंतरच अर्ज भरावा. यातलं लागणाऱ्या मित्रांनो क्रायटेरिया, पात्रता, शैक्षणिक, त्याचप्रमाणे वयोमर्यादा यांची माहिती हवी असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण नंतर जशी सविस्तर जाहिरात पब्लिश होईल तसं लगेच आपण या चॅनलवरती उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही मनात शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.